महावितरणची 440 व्होल्ट विद्युत भारित वाहिनी ओढ्याच्या पाण्यात तुटून पडली होती. या ओढ्यात पाणी पिण्यासाठी गेलेल्या 3 म्हशींचा विजेच्या धक्क्यानं जागीच मृत्यू झाला. कागल तालुक्यातील व्हन्नाळी इथं चिमटा नावाच्या ओढ्यात आज सकाळी ही घटना घडली. या दुर्घटनेत बहादूर वाडकर या शेतकऱ्याचं सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. व्हन्नाळी गावच्या पश्चिमेला चिमट्याचा ओढा आहे. या ओढ्यात पाणी असल्यानं जनावरांना पाणी पाजण्यासाठी ओढ्यात नेलं जातं. गावातील बहादूर गोपाळ वाडकर या वृद्ध शेतकऱ्याच्या 3 म्हशी आहेत. या म्हशींच्या सकाळी धारा काढल्यानंतर त्यांना बाहेर चरायला नेणं आणि ओढ्यातील पाणी पाजून आणि त्यांना धुवून घरी नेण्याचा त्यांचा दिनक्रम आहे. आज सकाळी नेहमीप्रमाणे बहादूर वाडकर आपल्या म्हशींना घेऊन ओढ्यावर गेले होते. पाणी पाजण्यासाठी त्यांनी म्हशींना ओढ्यात सोडलं. यावेळी म्हशी अचानक पाण्यात तडफडू लागल्या. तसंच ओढ्याच्या काठावर असलेल्या वाडकर यांना सौम्य विजेचा धक्का बसला. त्यावर त्यांनी ओढ्यातून बाहेर येत आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. यावेळी ओढ्यावरून शेतीला विजेचा पुरवठा करण्यासाठी नेलेली 440 व्होल्टची विद्युत वाहिनी ओढ्याच्या पाण्यात पडल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. डोळ्यादेखत आपल्या दुभत्या म्हशी तडफडून मरत असल्याचं पाहून वाडकर यांनी मोठा हंबरडा फोडला. यावेळी घटनास्थळी जमलेल्या काहींनी महावितरणच्या वायरमनला फोन करून शेतीचा विद्युत पुरवठा बंद केला. या घटनेची माहिती कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. तलाठी अमित लाटे यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यानंतर बाचणी पशुवैद्यकीय दवाखान्यातील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर जाधव यांनी तीनही म्हशींचं शवविच्छेदन केलं. त्यातील 2 म्हशी 4 महिन्यांच्या तर एक म्हैस 3 महिन्याची गाभण असल्याचं स्पष्ट झालं. तीनही म्हशींच्या अपघाती मृत्यूमुळे बहादूर वाडकर यांचं सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान माजी आमदार संजय बाबा घाटगे, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, महावितरणचे सहाय्यक अभियंता कुलदीप गायकवाड यांनी घटनास्थळी भेट दिली.